सांगतो, रोग नाहीत ते. हा, जसं की पहिला दोष आहे निकट दृष्टीचा दोष, निकट दृष्टीचा दोष, दुसरा आहे दूरदृष्टीचा दोष आणि तिसरा उदत्वानं येणारा म्हणजे वयोमानानुसार होणारा दोष. तर हा मानवी डोळा, या मानवी डोळ्यामध्ये आपल्याला दोष उत्पन्न झाला की दिसत नाही. तर आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की निकट दृष्टीचा दोष, या दोषाविषयीची माहिती आणि लगेच मग हे डोळा तुम्हाला ओपन करून दाखवतो की कशी असते रचना. निकट दृष्टीचा दोषामध्ये, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, निकट दृष्टीचा दोषामध्ये माणसाला जवळच दिसते, लक्षात घ्या बरं का मी काय बोलायला लागलो. निकट दृष्टीचा दोषामध्ये जवळच दिसते पण दूरचं दिसत नाही आणि त्यासाठी अंतर्वक्र भिंग वापरतात चष्म्यासाठी, अंतर्वक्र भिंग. कारण या दोषामध्ये जी प्रतिमा आहे कशावर पडते, या डोळ्यातून इकडे दृष्टीपटलावर पडताना ती पडत नाही, अलीकडे पडते. निकट दृष्टीचा दोष तुम्ही बघता आणि यातून ही प्रतिमा या साईडला दृष्टीपटाला असतं, यावरती पडत नाही तर ती अलीकडेच पडते, मधातच अलीकडं.
यामधून दोषामध्ये
त्याला निकट दृष्टीचा दोष आहे, त्याला दिसत नाही. मग अंतर्वक्र डॉक्टर सांगतात तुम्हाला चष्मा लावावा लागतो, मग अंतर्वक्र भिंगाचा जो चष्मा आहे तो देतात, मग ती प्रतिमा दृष्टीपटलावर पडते इकडं. ठीक आहे. तर निकट दृष्टीचा दोष दूर करण्यासाठी कोणत्या प्रकारचे भिंग वापरले जाते, तर अंतर्वक्र भिंगाचा.
वापरतात.
कन्सेप्ट क्लिअर झाली. आता दुसरा दूरदृष्टीचा दोष, परत माझ्या विधानाकडे लक्ष द्या. दूरदृष्टीचा दोष म्हणजे दूरचं दिसते, कळालं का? दूरदृष्टीचा दोष म्हणजे दूरचा दिसते पण जवळचा दिसत नाही, दूरचा दिसते. आता अशा प्रकारच्या दोषामध्ये काय होतं की तुम्ही या ठिकाणाहून बघता, बाहुलीतून तुम्हाला दिसता, इथं पारदर्शक पटाला काय करता बघताय, मग यामधून बघल्यानंतर त्या ठिकाणी जे काही किरण आहेत, प्रकाशीय किरण, आणि प्रकाशीय किरणाचा संवेदनशील ज्या पेशी असतात दृष्टीपटलावर, पाठीमागच्या साईडला, दृष्टीपटलाच्या पाठीमागच्या साईडला पडते आणि पाठीमागच्या साईडला पडल्यानंतर परत आपल्याला ते दिसत नाही. मग यासाठी डॉक्टर कोणता चष्मा वापरायला सांगतात, लिहून देतात ते. तर दूरदृष्टीचा दोष दूर करण्यासाठी वापरतात भिंग, बहिर्वक्र भिंग.
बहिर्वक्र
ठीक आहे, आरसा नाही, आरशामध्ये भिंगामध्ये फरक आहे. तर बहिर्वक्र भिंग वापरतात. आता क्वेश्चन तयार झाला की दूरदृष्टीचा दोष म्हणजे काय आणि दूरदृष्टीचा दोष दूर करण्यासाठी कोणत्या प्रकारचे भिंग वापरले जाते. ठीक आहे. आता तिसरा दोष तो आहे वयोमानानुसार आपल्या डोळ्याची म्हणजे मानवी डोळ्याची समायोजन क्षमता कमी होते आणि मग त्या व्यक्तीला दिसत नाही, ज्याचं वय वाढत गेलेलं आहे त्याची समायोजन शक्ती जी आहे ती कमी होते या डोळ्याची, मग दिसत नाही.
उदत्वाना
अशा वेळेस दृष्टीपटाल आहे पाठीमागच्या साईडला दृष्टीपटल,
दृष्टीपटल
माहिती सांगायला समोर खाली बघू नका.
ठीक आहे. आणि या समोरच्या बाजूला हे दिसतं पारदर्शक जे आहे, तर हे आहे या ठिकाणी बुबुळ हे जे आहे तर इथं बाहुली असते, काळ्या रंगाची बाहुली दिसली तुम्हाला.
काळ्या रंगाची.
याच्यामध्ये मी असं याला ओपन करतो बघा, असं ठीक आहे, कळालं. हे डोळ्याच्या मसल्स असतात, याला रक्तवाहिन्या असतात, बारीक केशवाहिन्या, त्या पण पुरवठा करतात, रक्तांचा पुरवठा होतो. आता या ठिकाणी हे जे काचासारखं आहे अशाच टाईपचं आपल्या डोळ्यामध्ये असतं. यातून किरण जे आहेत ते या बाहुलीतून आपल्याला दृष्टीपटलावर पडतात. दृष्टीपटलावर प्रकाश संवेदी संवेदनशील अशा पेशी असतात, cell, C double L cell म्हणजे पेशी. आणि नंतर त्या पेशी ज्या असतात प्रकाश संवेदनशील पेशी दृष्टीपटलावरच्या, त्या काय करतात, मज्जातंतूला जोडलेले असतात. आणि मज्जातंतू नंतर ब्रेनला, आपण ब्रेनची हत्ती आहे, कोल्हा आहे, माणूस आहे, कोण आहे, साप आहे, काय आहे, तर ते आपल्याला नंतर कळतं.
वाघ आहे, माहिती बघितली.
तर आता या ठिकाणी हे जे आहे ह्या का हा भिंग असतो अशा टाईपचा. त्याच्यानंतर या ठिकाणी बावली ओपन करतो, याच्या आतमध्ये तुम्हाला या टाईपचं बघा, हे प्रकाशामध्ये आलं की आपण बारीक डोळे करून बघतो, कारण ही बावली चपटी होते नंतर.
आता हे पण असते.
हे बघा, ही बावली कळाला ना, म्हणजे डोळ्याची अशी रचना असते. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी असा बसवलेला असतो, हे पूर्णच्या पूर्ण बुबुळ आहे. या ठिकाणी ही अशी बावली असते, अशी अटॅच झालेली असते, बरोबर. आणि नंतर ही ही खराब नाही व्हायला पाहिजे. ही खराब झाली तर मग आपल्याला दिसत नाही समोरचं, मोतीबिंदू होणे, त्यानंतर कधी याला इजा होते कधी, तर हे खराब नाही व्हायला पाहिजे. बावली इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर दृष्टीपटल ते सुद्धा. तर तुम्हाला आज ही जी बावली आहे, बुबुळ, पारदर्शक पटल, दृष्टीपटल जे असतं पाठीमागच्या साईडला, प्रकाश संवेदनशील पेशी, मज्जातंतू, याला असलेल्या रक्तवाहिन्या, या सर्व प्रकारची माहिती तुम्हाला आज कळालेली आहे की मानवी डोळ्याचे दोष कोणते, तो दूर करण्यासाठी कशाचा, कोणत्या भिंगाचा वापर केला जातो, बावली म्हणजे काय, त्यानंतर आपले समायोजन शक्ती डोळ्याची, ते पण तुम्हाला माहीत झालं की समायोजन शक्ती कमी झाली.
उत्पन्न होतात.
ही माहिती तुम्हाला कळाली का? मानवी डोळ्याविषयीची कळाली? ही बावली आहे, ही बुबुळ, त्याच्यानंतर दृष्टीपटलाचा भाग, रक्तवाहिन्या.